पक्षाला योग्य वाटलं तर विधानसभानिहाय कार्याध्यक्ष नियुक्ती होईल, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश कार्याध्यक्ष किसन जाधव यांनी व्यक्त केलं.
सोलापूर हे बहुभाषिक शहर आहे. सर्व जाती धर्मातील समाज घटकांना घेऊन काम करावं लागणार आहे. सर्व समाज घटकांना न्याय दिला पाहिजे. सोलापूर शहरात एकापेक्षा अधिक कार्याध्यक्ष पद देण्याची जर पक्षश्रेष्ठींकडे मागणी केली असेल आणि पक्षाला योग्य वाटलं तर सोलापूर शहरांतर्गत तीन विधानसभानिहाय पक्षाचे कार्याध्यक्ष नियुक्त केले जाऊ शकतात. मागणी संदर्भात सोलापूर शहराध्यक्ष संतोष पवार हे अधिक माहिती देऊ शकतात. सोलापूर जिल्हा कार्यकारिणीमध्ये चार कार्याध्यक्ष आहेत, तर पिंपरी चिंचवड इथंही चार कार्याध्यक्षांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळं पक्षाला योग्य वाटलं तर तसा निर्णय होऊ शकतो, असं प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी स्पष्ट केलं.
आणि आम्ही सर्व घटक पक्षांना राष्ट्रवादी पक्षामध्ये समान पद्धतीनं न्याय देण्याची भूमिका पक्षाची आहे आणि ते देखील सक्षम पद्धतीनं सर्व घटकांना त्यात समाविष्ट करून घेत आहेत. इतर ठिकाणी काही ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना समाधान करावं या दृष्टिकोनातून कार्याध्यक्षाची नियुक्ती केलेली गेलेली आहे. तीन तारखेला ग्रामीण सोलापूर ग्रामीण भागामध्ये देखील कार्याध्यक्ष पदाची नियुक्ती झालेली आहे. पिंपरी चिंचवडला झालेली आहे, जालन्याला झालेली आहे. त्या पद्धतीनं पक्षाला जर योग्य वाटलं, आदरणीय आमचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादासाहेब असतील, प्रांताध्यक्ष आमचे खासदार सुनील तटकरे साहेब असतील, त्यांना जर योग्य वाटलं सोलापूर शहराला कार्याध्यक्ष द्यावं तर ते निश्चितपणाने ते विचार करतील आणि त्या बाबतीत निर्णय.